विधिमंडळामध्ये आम्ही जात असताना काही पक्षाचे बिल्ले लावून जात नाही. आम्ही विधिमंडळामध्ये जात असताना आपण महाराष्ट्र विधानसभेचा बिल्ला लावून जातो. त्यामुळे विधिमंडळामध्ये जात असताना आपला धर्म हा महाराष्ट्र आहे. लोकसभेमध्ये जात असताना आपला धर्म हा भारत आहे. आणि म्हणून भारताच्या लोकसभेमध्ये जेव्हा कायदा आपण तयार करतो किंवा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जेव्हा आपण कायदा तयार करतो तेव्हा त्या कायद्याद्वारे जे काही अधिकार सामान्य माणसाला प्राप्त होतात किंबहुना सामान्य माणसाच्या विकासासाठी निधी जेव्हा वितरित होतो त्याला कुठल्याही पक्षाचं चिन्ह, रंग, झेंडा नसतो. हा ठीक आहे, राजकारणी पुढारी मिरवत असतील, आम्ही हे केलं, आम्ही ते दिलं, आम्ही हे आणलं, आम्ही ते केलं. आता काय अभय साळुंके गाडीत आपण होतो, एक मुद्दा होता जिथं मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधणं आवश्यक होतं, संपर्क केला, त्यांनी ऐकून घेतलं, त्यांनी मान्य केलं. पण काय जमाना बदललाय. माझ्या उजव्या डाव्या बाजूला जे बसले होते त्यांची नावं मी सांगणार नाही, पण जो फोन लावून देत होता तो दुसऱ्याला सांगत होता, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. मग ते ज्याला सांगितलं तो माझ्याकडे बघत होता, मी त्याला म्हण काय गरज आहे. म्हणजे लातूरनं, ज्या बाबळगावनं, म्हणजे आवश्यकता नाही. मी काय करतो हे तुम्हाला माहिती आहे ना, मग मी तुम्हाला दाखवायची काय गरज आहे? आहे का गरज? आता हे दाखवण्यामध्येच वेळ चाललेला आहे सगळा.